रत्नागिरी नगर परिषदेच्या कालच्या जे शुभारंभ झाले, सुमारे 122 कोटीचे रत्नागिरीमध्ये कामं, विकास कामं ही शासनाच्या माध्यमातून रत्नागिरीमध्ये काल सुरुवात झाली. आम्ही सगळ्यांनीच त्याचं स्वागत करायला पाहिजे आणि आम्ही राष्ट्रवादी म्हणून आम्ही कायमच त्याचं स्वागत करतो. विकास कामं ही झालीच पाहिजे आणि आम्ही विकास कामांवरतीच आम्ही देखील पक्षाची कार्यक्रमाला आमची चालू असते. मुळामध्ये रत्नागिरीमध्ये ज्या पद्धतीने विकास कामं होत आहेत त्याबद्दलच काही गोष्टींमध्ये आमचा आक्षेप आहे. उदाहरणार्थ, ज्या आता आपण 100 कोटीची रस्त्यांची कामं आपण पाहत आहे, त्यांची कॉन्क्रिटीकरणाचं आज भूमिपूजन काल झालं. त्या भूमिपूजनामध्ये माननीय पालकमंत्र्यांनी काही गोष्टींचा उल्लेख केला की आपल्याकडे ही जी 122 कोटीची कामं आहेत, ही कामं आपण ज्या वेळेला सत्तांतर झालं आणि सत्तांतरांमध्ये पालकमंत्री म्हणून त्यांना संधी मिळाली आणि त्या संधीचा फायदा म्हणून आज आपण ही एवढी कामं आणू शकलो असं पालकमंत्र्यांचं म्हणणं आहे. मुळामध्ये पालकमंत्र्यांना इतका वेळ का लागला? कारण 20 वर्ष ते सतत ह्या नगरपालिके ह्या मतदारसंघाचे आमदार म्हणून काम करतायत, मंत्री म्हणून काम करतायत, नगरविकास मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. आणि मग अशा वेळेला एवढा वेळ का लागला हा एक प्रश्न आहे. मुळामध्ये जे रस्त्याची कामं आहेत, जी पद्धतीने काम सुरू आहे तो देखील आक्षेपार्ह आहे. कारण डांबरीकरणाचं जे कॉन्क्रीटचं काम आहे ते कॉन्क्रीटचं काम करत असताना मुळामध्ये खोदाई झाली पाहिजे. त्याच्यामध्ये जो कॉन्क्रीटचा लेअर टाकण्याची गरज आहे तो त्याच्यामध्ये टाकला पाहिजे आणि नंतरच ते कॉन्क्रीटचे त्याचं स्टील असेल किंवा काय असेल, त्यांचं RCC work असेल ते झालं पाहिजे. मात्र असं न दिसता त्याच्यामध्ये दिसतंय की नुसतं फक्त डांबराचा एक लेअर मारला. आम्हाला वाटलं प्रथम डांबरीकरणाचं काम सुरू झालं की काय आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम थांबवलं की काय, असं आमच्या सगळ्या शहरवासियांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. परंतु आज आम्ही बघितलं तर ते कॉन्क्रिटीकरणाचं काल शुभारंभ झाल्यानंतर सर्वांनाच कळून आलं की आज ही कॉन्क्रिटीकरणाचा त्यांनी शुभारंभ केलाय. मुळामध्ये रत्नागिरी शहरामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये, 2 ते 3 वर्षामध्ये सुमारे 2 वेळा रस्त्याचं डांबरीकरण, डागडुजी आणि सगळंच कामांची कामं केली आहेत असं वारंवार नगरपालिकेने सुद्धा सांगितलंय, प्रशासनाने पण माननीय पालकमंत्री सुद्धा बोललेले आहेत. आणि असं असताना जर तशी डांबरीकरणाची कामं झालेली आहेत, नगरपालिकेने त्यांना बिलं अदा केलेली आहेत, जर असं असेल तर मग 2 वर्षाचा कालावधी सुद्धा न लोटलेला असता, म्हणजे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड जो आहे तो 2 ते 3 वर्षाचा प्रत्येक कामाला दिलेला असताना सुद्धा नगरपालिकेने अतिशय घाई गडबडीने कॉन्क्रिटीकरणाचं काम हाती घेणं म्हणजे नगरपालिकेच्या पैशाचा अपव्यय करणं, नगरपालिकेने जे पैसे पूर्वी रस्त्यांवरती खर्च केले आहेत ते पाण्यात घालवायचे. हे पैसे कोणाचे आहेत? ते तुमचे आमचे सगळ्यांचे जनतेचे पैसे आहेत. ह्याचा कुठेही त्याचा लेखाजोखा ठेवला जात नाही. जे मनाला वाटेल तशा पद्धतीने काम या रत्नागिरी शहरामध्ये चालू आहे. रस्त्यांची गटारांची जी कामं झालेली आहेत आपण पाहताय प्रत्येक वॉर्डमध्ये गटार झाले, परंतु रस्ता रुंदीकरणाप्रमाणे कामं होण्याची गरज होती, तशी रस्त्याची कुठलीही कामं या रस्ता रुंदीप्रमाणे झाली नाहीत. उद्या भविष्यामध्ये जर का रस्ता रुंदीकरणाप्रमाणे कामं करायला गेली तर करोडो रुपयांचा निधी जो खर्च झालेला आहे तो वाया जाईल, अशी संपूर्ण स्थिती आहे. माझं म्हणणं एकच आहे की मुख्याधिकारी म्हणून त्यांची जबाबदारी आहे की आपल्या पालकमंत्री असतील किंवा संबंधित अधिकारी असतील किंवा वरिष्ठांना ज्या ज्या गोष्टी नगरपालिकेमध्ये घडलेल्या आहेत त्या प्रामाणिकपणे कबूल केल्या पाहिजेत किंवा सांगितल्या पाहिजेत. आपण जर GR मध्ये ज्या पाहिलं, जो शासनाचा GR आहे त्याच्यामध्ये 3 आकडा क्रमांक 3 आणि त्याच्यामधला ड जो आहे, ड चा 4 नंबर, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटले आहे की जी कामं आपण शासन हाती घेतो आहोत ती मलनिस्सारण किंवा रस्ता याची जी कामं आपण घेणार आहोत तर ती कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा काही काम करत असताना रस्त्यामध्ये पाईपलाईन असेल, जलनिस्सारण पाईपलाईन असेल किंवा मलनिस्सारण असेल तर त्या कामांचं कॉन्क्रिटीकरण हे सोडून म्हणजे ते नियोजन करून ते काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर ह्या रस्त्यांवरती किंवा त्या रस्त्यांवरती कुठलेही काम यापूर्वी झालेलं नाही याची खातरजमा माननीय मुख्याधिकाऱ्यांनी करायची आहे. परंतु माननीय मुख्याधिकाऱ्यांनी आदेशाचं पालन केलं, परंतु कर्तृत्वाला कसूर केली आणि अनियमितता त्यांच्या कामामध्ये दिसून आली. आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या रत्नागिरी नगरपालिकेच्या ह्या सगळ्या जो विषय सुरू आहे अतिशय अनियमितता कामामध्ये आहे. मुख्याधिकारी म्हणून ते ह्या खुर्चीला न्याय देण्यासाठी कमी पडलेले आहेत. त्यांनी तात्काळ त्यांचे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना बडतर्फ करायला पाहिजे.
संबंधित रस्त्यांची जी कामं सुरू झालेली आहेत त्या कामांमध्ये त्यांच्या कोर्टामध्ये ते मॅटर पेंडिंग आहे, त्याच्यावरती हेअरिंग सुरू आहे. आणि असं असताना सुद्धा माननीय मुख्याधिकारी किंवा प्रशासन किंवा शासन यांनी ह्या पद्धतीने अशा पद्धतीने न्यायालयालाच चॅलेंज करून ही संपूर्ण प्रक्रिया सुरू केलेली आहे असा आमचा आरोप आहे. म्हणजे न्यायालयाला देखील हे लोक विचारत नाहीत अशी सध्याची परिस्थिती या कृतीतून त्यांच्या दिसून येते आणि म्हणून संबंधितांवर कारवाई व्हावी. माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही त्यांचं निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये त्याची प्रत माननीय प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील, सेक्रेटरी असतील, त्याचबरोबर आपले मुख्य सचिव जे आहेत, चीफ सेक्रेटरी, अशा सर्वांनाच आम्ही त्या माध्यमातून देणार आहोत आणि त्याची दखल घेण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर अशा चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. बरं, 100 कोटी रुपयांचे रस्ते ज्या कॉन्ट्रॅक्टरने केलं, ज्या कंपनीने केले, तेच रस्ते 2 वर्षापूर्वी त्याच कंपनीने केले होते. म्हणजे ज्या कंपनीने केले होते त्याची डिफेक्ट लायबिलिटी पिरियड न संपलेली असताना सुद्धा नवीन कॉन्क्रीटचे रस्ते देण्यामागचं कारण काय, तर त्यांच्यामधली जी निकृष्टता होती, निकृष्ट काम होतं, ते लपवण्यासाठीच हे नवीन रस्ते RCC काम केलं की काय, अशा पद्धतीची आम्हाला इथे भीती वाटते आणि आम्हाला शंका निर्माण होते. त्याचप्रमाणे आज आपण पाहिलं असेल तर कालच्याच कार्यक्रमामध्ये माननीय पालकमंत्र्यांनी आणि माननीय मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एकमेव नगरपालिका जी आहे ज्याच्यामधून ब वर्ग नगरपालिका, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त रत्नागिरी नगरपालिकेचे रस्ते कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरुवात झालेली आहे, असं त्यांचं अतिशय हास्यास्पद वक्तव्य हे आज रत्नागिरीकरांनी पाहिलंय. रत्नागिरीकर हे सुजाण आहेत, सुसंस्कृत आहेत, म्हणून काही अंशी काही गोष्टींना रिॲक्शन देत नाहीत, परंतु खऱ्या अर्थाने आपल्याला निदर्शनास मी आणून देऊ इच्छितो की महाड जे आपलं शहर आहे, हे महाड शहर हे क वर्ग नगरपालिकेत होतं, म्हणजे ब वर्गापेक्षा पण खालच्या नगरपालिकेचा तो दर्जा आहे. आणि अशा नगरपालिकेमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये संपूर्ण शहराचे रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत. कारण तिकडे कायमस्वरूपी ते जसं चिपळूण खड्ड्यात जातं, खड्ड्यातलं शहर आहे, तसंच महाडमध्ये पाण्यामध्ये नेहमीच दरवर्षी जातं आणि जवळजवळ रस्त्यांवरती आणि इमारतींमध्ये सुमारे 8 ते 10 फूट पाणी हे त्या ठिकाणी असतं आणि रस्ते संपूर्ण कायम खराब होतात. अशासाठी तिकडे कॉन्क्रिटीकरण केलं गेलं. हे पहिलं शहर नव्हे, हे बरीच अशी शहरं अनेक असतील, परंतु राज्यामध्ये फिरत असताना दिशाभूल करण्याचं हे सरकारचं कामच आहे. आणि आम्हीच कसं केलं आहे, याच्यापूर्वी कुठला विकासच झाला नाही, अशा पद्धतीने खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, ही परिस्थिती, ही प्रवृत्ती ही बळावलेली आहे असं आपल्याला सांगू इच्छितो. त्याचबरोबर आपल्याला दुसरी गोष्ट तुमच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की जी 5 वर्षापूर्वीची कॉन्क्रीटची झालेली कामं, त्या कामांवरती पुन्हा डांबरी करण्याचं काम महाड शहरामध्ये सुरू झालेलं आहे. म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते 25 वर्ष खराब होणार नाही, त्याच्यावरती कुठलंही काम करण्याची गरज भासणार नाही, अशा पद्धतीनं काल ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांनी सर्व जनतेसमोर आश्वासित केलं ते संपूर्ण खोटं ठरेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण महाड शहरामध्ये 5 वर्षापूर्वी झालेली कामं आज पूर्ण शहरामध्ये डांबरीकरणाची कामं सुरू झालेली आहेत. आपण वाटल्यास आपले पत्रकार बंधू आपले सगळे जे आहेत आपल्या संबंधित असू शकतात, महाडमध्ये चौकशी करा, आपल्याला त्याची माहिती 100% मिळू शकते. आणि अशा पद्धतीनेच ह्या चुकीच्या पद्धतीने ज्या विकास कामं चालू आहेत त्या विकास कामांना आम्ही त्या बाबतीमध्ये आक्षेप आमचा आहे. बाकी विकास कामं आणि विकास कामाच्यासाठी आम्ही स्वतःहून आपण सगळ्यांनी पाहिलंय की रत्नागिरी नगरपालिकेमध्ये विकास काम करण्यासाठी जो सिटी डेव्हलपमेंट प्लान बनवला, जो 25 वर्षाचा विजन प्लान आहे, तो आपल्या माझ्या कार्यकालामध्येच बनवला आणि माझ्या पुढाकारानेच तो बनला. हे आपण सर्व लोक आपण त्याचे साक्षीदार आहात. आणि त्यामुळेच रत्नागिरी नगरपालिका नळपाणी योजना पण मिळाली आणि हे 100 कोटी रुपये सुद्धा त्या योजनेतूनच मंजूर झाले आहेत. म्हणजे मी जर का त्यावेळेला सिटी डेव्हलपमेंट प्लान बनवला नसता तर ह्या रस्त्याला 100 कोटी रुपये सुद्धा मिळाले नसते किंवा हे मंजूर झाले नसते, हे मी आपल्या समोर नमूद करू इच्छितो. नाक्यावरती रिक्षावाल्यांमध्ये, नागरिकांमध्ये सगळीकडे चर्चा सुरू आहे की मिलिंद कीरना डांबरीकरणाच्या कामांमध्ये मॅनेज करण्यात आलेलं आहे, ते थंड बसले आहेत किंवा थंड होणार आहेत. तर असा मायकाला कोण जन्माला आला नाही मिलिंद कीरला मॅनेज करायला. मिलिंद कीरने गेली 20-25 वर्ष राजकारणात काम करत असताना कोणाच्या पाठीमागे लालघोटेपणा केला नाही, कोणाच्यासाठी म्हणून कुठे लाचारी केली नाही आणि मूळ म्हणजे आम्ही कोणाच्या पाठून फिरणारे नाहीत आणि लाचार नाहीत. आणि त्यामुळे आमच्याबद्दल कोणी जर अशा पद्धतीचे चुकीच्या पद्धतीने जर का हे विषय उचलत असतील किंवा संपूर्ण जनतेमध्ये पसरवण्याचं काम करत असेल तर त्यांचं डांबराने थोबाड काळं केल्याशिवाय मिलिंद कीर गप्प बसणार नाही. ज्याचा DPR बनल्यानंतर शासनाकडे मंजुरीला गेला, त्याची मंजुरी झाली. परंतु आपल्या आणखी एक मुद्दा निदर्शनास आणून देऊ इच्छितो की रत्नागिरी नगरपालिकेमध्ये अतिशय जी आपण जे म्हणतो त्याला डेफिशिएशनमध्ये आहे, नगरपालिका अतिशय आर्थिक तुटीमध्ये आहे आणि नगरपालिकेचं सुमारे 80 ते 85 कोटीचं कर्ज डोक्यावरती म्हणजे देणं हे आज नगरपालिकेवर आहे असं माझं ठाम मत आहे. गेल्या ह्या त्या ते असून सुद्धा माननीय पालकमंत्र्यांनी म्हणजे त्यांची जी कंपनी RD Samant company, त्यांच्या फॅमिलीची कंपनी आहे, त्या कंपनीला रस्त्याचं काम मिळावं यासाठी ते जे 15 कोटी रुपयाचं कर्ज नगरपालिकेला घ्यायला लावलंय ते सुद्धा नगरपालिकेला अतिशय अडचणीचं ठरणार आहे. कारण यापूर्वी 1996-95ला 4 कोटी रुपये नगरपालिकेचं कर्ज होतं नळपाणी योजनेच्या माध्यमातून, प्राधिकरणाकडून असेल किंवा पाटबंधारे विभागाकडून असेल, ते 4 कोटीचं कर्ज आम्हाला परतफेड करताना आमची दमछाक झाली होती. आज हे 15 कोटीचं कर्ज आपण घेतलंय, ते कशा पद्धतीने कर्ज फेडणार आहोत, किती पर्सेंट इंटरेस्टने कर्ज मिळालंय आणि ते मुळात कसं मिळालंय, कारण नगरपालिकेची पत नसताना सुद्धा ह्या नगरपालिकेला कर्ज दिलं गेलं, हे शासनाच्या जी कोणी संस्था आहे त्या संस्थेने दिलं गेलं, ते आम्हाला त्याची देखील चौकशी करणं होणं त्याची गरज आहे. नळपाणी योजना झाली, त्या नळपाणी योजनेच्या पाईपलाईन्स रस्त्यामधून आहेत, त्या पाईपलाईनमध्ये सुमारे 20 किलोमीटरची पाईपलाईन ही पुन्हा नव्याने टाकण्यात येणार आहे. म्हणजे जी नळपाणी योजना अजून अनकम्प्लीट आहे, जी नगरपालिकेने ताब्यात घेतलेलीच नाही, म्हणजे अजून ती नवीनच आहे, अशी नगरपालिकेची ही योजना असताना सुमारे 20 किलोमीटरची लाईन म्हणजे 2.5 कोटी रुपयाचा खर्च हा निव्वळ मातीमध्ये जाणार आहे, त्याचा कुठलाही वापर भविष्यामध्ये याच्यातून होणार नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि अशा पद्धत म्हणजे मी जे म्हणतोय की ज्या पद्धतीने जो शासन निर्णय आहे नवीन, जो त्याच्यामधून 96 कोटी रुपयाची मंजुरी घेतली, त्या सगळ्या ह्याला पूर्णपणे बगल देऊन त्या सगळ्या अटीशर्तीचं उल्लंघन करून माननीय जिल्हाधिकारी सॉरी मुख्याधिकाऱ्यांनी जी कार्यवाही केलेली आहे ती अतिशय चुकीची आहे आणि त्याच्यासाठी आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांवरतीच कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि संबंधितांवर कारवाई व्हावी.